फक्त 1 वाटी खारीक वापरून तुम्ही एकदम झटपट असे लाडू बनवून खाऊ शकता. कोणतेही ड्रायफ्रूट न वापरता ह्या थंडीमध्ये तुम्ही हे असे लाडू बनवून बघा, एकदम झटपट होतात, जास्त मेहनत कुठलीही लागत नाही आणि एकदा बनवून ठेवलात ना तर महिनाभर हे लाडू खराब होत नाहीत. एकदम तोंडात ठेवताच विरघळतील असे हे लाडू तयार होतात. कुठलंही जास्त साहित्य न वापरता घरच्या साहित्यामध्येच हे लाडू बनवले आहेत.
नमस्कार, Sonali Recipes & Tips मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
पौष्टिक असे हे लाडू बनवण्यासाठी इथे मी रवा घेतला आहे. रवा जाड असेल, बारीक असेल, कोणताही रवा असला तरी चालेल. त्याच वाटीने मी खोबरं, डिंक, खारीक घेतले आहेत. आता इथे हे सुके खारीक आहेत. आता खारीकच्या वरचं जे साल असतं किंवा देठ असतो तो काढून टाकायचा आणि काट्या चमच्याच्या किंवा सुरीच्या साहाय्याने त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या. आता सुकं खोबरं घेताना इथे डेसिकेटेड खोबरं वापरू नका. आपलं जो घरचा नारळ असतो ना सुकून गेलेला, त्याचं वापरला तर चालेल, कारण त्यामध्ये तेलाचं प्रमाण खूप असतं आणि थंडीमध्ये तेलकट पदार्थ खायचे असतात म्हणून. आता इथे मी 1 वाटी डिंक घेतला आहे. डिंकाचा उपयोग तर तुम्हाला माहीतच आहे, सांधेदुखी किंवा कंबरदुखीसाठी याचा खूप चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर मी 1 वाटी साखर घेतली आहे. तुम्हाला जर साखर नाही घ्यायची असेल तर याच वाटीच्या प्रमाणाने गूळ घेऊ शकता. इथे मी जाड अशी कढई घेतली आहे. कधी पण लाडू वगैरे करताना जाडच कढई घ्यायची. त्यामध्ये जे आपण खारीकच्या बिया काढून घेतल्यात ना त्या टाकून घ्यायच्या. थोडे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरमध्ये चांगलं बारीक होऊन जातं. अगदी 2 ते 3 मिनटं हे परतून घ्यायचं. असं परतल्यामुळे मिक्सरमध्ये बारीक पूड होते आणि जर ओलसर असतील तर आपले लाडू खराब पण होणार नाही, म्हणून मी 2च मिनटं असं परतून घेतलं आहे. त्यामध्येच मी सुकं खोबरं इथे 2 वाटी घेतलं आहे. ह्या खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण जेवढं होईल तेवढं थंडीमध्ये असं सुकं खोबरं वगैरे खाण्याचा प्रयत्न करायचा, कारण शरीराला तेलकटपणा हवा असतो किंवा स्निग्ध पदार्थ आपल्या शरीरात जेवढे जातील तेवढे आरोग्यासाठी चांगले असतात. इथे पण मी अगदी 2 मिनटं हे परतून घेतलं आहे. याचा रंग थोडासा बदलून घ्यायचा, म्हणजे लाडू जरी खूप दिवस राहिले ना तरी खराब होत नाही यासाठी. आता हे पण मी काढून घेते आहे. जाड कढई घेतल्यामुळे पटकन लागत नाही, त्यामुळे जाडच कढई घ्यायची. आता हे मी साफ करून घेतलं आहे. त्यामध्येच मी रवा घेतला आहे. इथे मी 2 वाटी रवा घेतला आहे. ज्या वाटीने आपण खोबरं घेतलंय 2 वाटी, त्याच वाटीने इथे मी 2 वाटी रवा घेतला आहे. रवा जर जाड असेल तरी चालेल, बारीक असेल तर चांगलंच. आता हा पण एकदम छान असा कोरडाच भाजून घ्यायचा. इथे मी तूप वगैरे वापरलं नाही. 2 मिनिटं आधी चांगलं भाजून घ्यायचं. असं भाजल्यामुळे रवा पटकन भाजला जातो आणि खाताना कच्चा लागत नाही. आता मी 1 वाटी जे तूप घेतलं आहे त्याच्यातला एकच चमचा इथे मी तूप टाकून घेते आहे.
असं 1 चमचा तूप टाकून घेतल्यामुळे रवा छान असा भाजला जातो. बघू शकता इथे 5 ते 7 मिनटं मी एकदम मंद गॅसवर हा रवा भाजून घेते आहे. रवा छान असा खरपूस भाजला पाहिजे, सुगंध यायला पाहिजे अशा पद्धतीने. आणि हा सतत रवा ढवळत राहायचा. जर रवा लागला तर याचा रंग पण बदलतो आणि लाडवांची चव पण बदलून जाते. त्यामुळे स्लो गॅसवर हे परतून परतून भाजून घ्यायचं. इथे बघू शकता रव्याचा रंग बदलला आहे. 10 ते 12 मिनटं मला स्लो गॅसवर लागली आहेत. आता हा जो रवा आहे तो मी वेगळा काढून घेते. आपण जे खारीक आणि खोबरं हे सगळं भाजून घेतलंय ते वेगवेगळं काढून घेतलं आहे. आपण ज्या कढईमध्ये रवा भाजला ना ती साफ करून घ्यायची रुमालाने, म्हणजे ते जळत नाही. आणि आपण जे 1 वाटी तूप घेतलंय त्याच्यातलं फक्त मी 2 चमचे तूप बाजूला काढून घेतले आहे आणि चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. आता आपण जो डिंक घेतला ना तो थोडासा टाकून बघायचा. चांगला फुलून आला की आपण थोडा थोडा इथे डिंक टाकून घ्यायचा. इथे तुम्ही खूप प्रमाणात डिंक टाकलात ना तर काय होतं, तळत नाही आणि आतमध्ये चिकट लागतो. लाडवांमध्ये घातल्यानंतर तो खाताना ताटाला चिकटतो. त्यामुळे थोड्या थोड्या प्रमाणात असे हे डिंक तळून घ्यायचा. बघू शकता मी छान असं परतून परतून तळून घेते आहे. पूर्णपणे हा डिंक तळला पाहिजे, म्हणजे पूर्ण फुलून आला पाहिजे आणि पूर्णपणे याचा रंग बदलला पाहिजे. अशा प्रकारे हा डिंक आपण तळून घ्यायचा. थोडा थोडा मी डिंक टाकून तळून घेते आहे आणि लालसर रंगावर हा तळून घ्यायचा. ह्याच्यामध्ये जे तूप येतं ते आपल्याला लाडवामध्ये नंतर मिळतं, त्यामुळे असं पूर्ण नाही गाळून घेतला तरी चालेल. ह्या पद्धतीने मी सगळा डिंक आता तळून घेते आहे आणि बघू शकता ह्या डिंकाचा रंग एकदम लालसर झाला आहे, म्हणजे आपला डिंक चांगल्या पद्धतीने तळला गेला आहे. इथे मी मिक्सरमध्ये आधी आपण जे खारीक भाजलेले ना ते टाकून बारीक वाटून घेते आहे. तुम्हाला एकदम पूड करायची असेल तर पूड करू शकता. मी थोडंसं जाडसर ठेवून घेतलं आहे कारण ते खाताना थोडंसं दाताखाली आलं की चव चांगली लागते. आता ह्याच मिक्सरमध्ये आपण जी 1 वाटी साखर घेतली आहे ना ती टाकून घ्यायची. इथे जर तुम्ही गूळ घेतला तर ते गूळ बारीक किसून घ्यायचं. त्यामध्येच मी 5 ते 6 वेलचीची बोंडं टाकून घेते आहे आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची. मिक्सरमध्ये ही साखर पूर्णपणे वाटली गेली पाहिजे अशा पद्धतीने. आता ही साखर पण मी वेगळी काढून घेते आहे. त्यामध्येच आपण जे सुकं खोबरं भाजून घेतलंय ना ते पण मिक्सरमध्ये पल्स मोडवर कमी जास्त करून हे वाटून घ्यायचं. मिक्सरला लावताना कंटिन्यू चालू ठेवू नका, नाहीतर पूर्णपणे तेल याचं निघून येतं. त्यामुळे थांबून बंद करून किंवा मिक्सर चालू बंद करून तुम्ही मिक्सरला लावून घ्यायचं. आता ह्यामध्येच आपण जो डिंक घेतला आहे तो पण आतमध्ये वाटून घ्यायचा. जर तुम्हाला मिक्सरला लावायचं नसेल तर पावभाजीच्या मॅशरने तुम्ही दाबून घेऊ शकता, पण इथे मी पूर्णपणे मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. बघू शकता इथे डिंक अजिबात कच्चा नव्हता, त्यामुळे पूर्णपणे चांगला असा वाटला गेला आहे. आता हे सगळं जे मिश्रण आहे ते एकत्र मी आधी करून घेते आहे आणि कोरडंच असताना मिक्स करून घ्यायचं. त्यामध्येच आपण जी खारीकची पूड घेतली आहे ती पण टाकून घ्यायची आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण ज्या डिंक तळला आहे तुपामध्ये, त्याच कढईमध्ये हा रवा जो आहे तो टाकून चांगला परतून घ्यायचा. असं तुपामध्ये टाकल्यामुळे रवा छान फुलला जातो आणि तूप पण चांगलं रव्याला मिक्स होऊन जातं आणि लाडू खायला खूप पौष्टिक लागतं. आता हे चांगलं पुन्हा एकदा परतून घ्यायचं, म्हणजे छान असं कलर येतो आणि तुपामध्ये छान सुगंध येतो ह्या रव्याचा. आता बघू शकता असा भाजून घ्यायचं. असं सगळं भाजून घेतल्यानंतर आपण जे मिक्सरला लावून घेतलंय खारीक, डिंक आणि जे खोबरं ते यामध्ये टाकून घ्यायचं आणि रवामध्ये चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे ज्यावेळी आपण लाडू करू ना त्यावेळी ते चांगले लागतील अशा पद्धतीने. आता हे पुन्हा मी 2 ते 3 मिनिटं परतून घेते आहे. इथे हे सगळं जे करताना फक्त गॅस एकदम स्लो पाहिजे, नाहीतर थोडं जरी जळलं तरी आपल्या लाडवांची चव पूर्णपणे बिघडून जाते. अशा पद्धतीने मी हे 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घेतलं आहे आणि तुपामध्ये चांगलं परतलं गेलं आहे. आता हे मी इथे गॅस बंद करून घेते आहे. अशा पद्धतीने आधी सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपले लाडू चांगले होतात आणि खूप दिवस जरी राहिले तरी खराब होत नाही. आता रवा आणि जे आपले खारीक खोबरं जे आहे ते चांगलं मिक्स झालं आहे. आता हे कढई जी आहे ती गॅसवरनं खाली उतरून घ्यायची आणि गरम असतानाच ही साखर टाकून त्यामध्ये मिक्स करून घ्यायची. एकदम साखर टाकायची नाही, थोडी थोडी अशी साखर टाकून मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जरी कढई गॅसवरनं खाली जरी उतरली ना तरी कढई गरम असते, त्यामुळे ही साखर त्यामध्ये मिक्स होऊन जाते. अशा पद्धतीने सगळी साखर चांगली मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवून हे मिश्रण 5 मिनिटं झाकून ठेवायचं. असं केल्यामुळे छान अशी ती रव्याला साखर मिक्स होऊन जाते. 5 मिनिटांनी बघाल तर चांगलं असं हे मिश्रण थोडंसं थंड झालं आहे, एकदम गरम पण नाही आहे आणि एकदम थंड पण नाही आहे. आता हे जे मिश्रण आहे ते मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घ्यायचं. इथे जर तुमचा जाड रवा असेल तरी इथे मिक्सरमध्ये जास्त फिरवल्यामुळे बारीक होऊन जातो. बघू शकता इथे जास्त काहीच मेहनत घ्यावी लागली नाही. अशा पद्धतीने सगळं हे मिश्रण मी एकत्र मिक्सरमधनं काढून घेते, त्यामुळे लाडू पण छान होतात आणि आपण जी साखर, खोबरं आणि डिंक घातलाय तो चांगल्या प्रकारे मिक्स होऊन जातं. सगळं मी इथे मिक्सरमधनं काढून घेतलं आहे. बघू शकता झटपट असे हे लाडू तयार होतात आणि पौष्टिक असे, जास्त ड्रायफ्रूट वापरलं नाही आहे, फक्त खारीक वापरलं आहे. आणि तुम्हाला ज्या आकारामध्ये हवे असतील किंवा जेवढे लहान मोठे हवे असतील तसे हे लाडू हाताने वळून घ्यायचे. बघू शकता अशा पद्धतीने हे लाडू वळून घ्यायचे, चांगले होतात आकाराने, खायला पण खूप छान लागतात आणि सुकं खोबरं घातल्यामुळे चांगले लागतात. इथे मी 1 वाटी जे तूप घेतलेलं त्याच्यातले 2 चमचे तूप मी बाजूला ठेवून दिलेलं. जेवढं तूप आपण घेतलंय तेवढंच हे प्रमाण बरोबर होतं. अशा पद्धतीने हे लाडू सगळे आपण वळून घ्यायचे. सुरुवातीला थोडेसे नरम लागतात पण थंड झाल्यानंतर ते चांगले कडक आणि घट्ट होतात.
अगदी तोंडात ठेवताच हे लाडू विरघळले जातात आणि चवीला पण खूप छान लागतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे खोबरं खारीक घातल्यामुळे खूप पौष्टिक होतात. थंडीमध्ये ज्यावेळी स्निग्ध पदार्थांची जरूरत असते ना शरीराला, त्यावेळी हे लाडू एकदा नक्की करून बघा. 1 ते 2 महिना राहिले तरी खराब होत नाही. अशा पद्धतीने मी हे सगळे लाडू आधी करून घेते. नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओना खूप जणांबरोबर शेअर करा, लाईक करायला विसरू नका. इथे कुठलाही 1 तारी किंवा 2 तारी पाक न करता झटपट असे हे लाडू तयार होतात. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, एकदम छान असा खुसखुशीत होतो, बघू शकता, आणि एकदम चवीला खूप छान लागतात. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.